काय झालं की ग्रामीण शहरी हा भेदभाव टेक्नॉलॉजीमुळे नाहीसा झाला.
हं. हं.
तुम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजी अशी आहे ती गरीब श्रीमंत ग्रामीण शहरी असा भेदभाव करत नाही.
हं.
जे शहरातल्या मुलाला मिळू शकतं, श्रीमंत मुलाला मिळू शकतं, तेच नॉलेज डिजिटल टेक्नॉलॉजीमुळे ग्रामीण भागात मिळू शकतं आणि गरिबांनाही थोडाफार खर्च करून मिळू शकतं. तेव्हा तो भेदभाव जरा कमी झाला टेक्नॉलॉजी जर चांगल्या अर्थाने वापरली तर.
बरोबर.
हं? आणि त्यामुळे हा एक फक्त आहे की ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे असतात, त्यांचा शिकवताना करिक्युलम करताना त्या भागाचा विकास करण्याचं नॉलेज त्यांना दिलं गेलं पाहिजे किंवा विशेष असे स्किल डेव्हलप केले पाहिजे. तो थोडाफार फरक राहील, पण मोठा बदल काय होणार नाही. कारण मूलतः नव्या पद्धतीमध्ये डिजिटल रिव्होल्युशनमध्ये एक करावं लागेल की मुलांचं जे आहे ना, जे आपण मुलं सहज वाचू शकतात, ऑनलाईन करू शकतात, त्या वर्गात शिकवण्याचा अट्टाहास का करायचा?
हं. बरोबर.
त्यामुळे आता सगळे कॉलेजेस रिकामे कसे राहिलेत? तर मला वाटतं मी ना आलं तरी मी फर्स्ट क्लास मिळवतो.
हं, बरोबर.
तुमचे परीक्षा खूप कडक करा, परीक्षेमधलं जे कडक नॉलेज लागतं त्यांना ऑनलाईन उपलब्ध करा, ते ते घरी करतील.
हं.
फक्त काही महत्त्वाचे प्रश्न, प्रॉब्लेम सॉल्विंग आणि तुम्हाला गाईडमधनं हे आणि काही स्किल जेवढं डेव्हलप करायचं असेल तेवढं पुरतंच कॉलेज पाहिजे.
प्रॅक्टिकल.
जे जे काही तो ऑनलाईन करू शकतो ते घरी केलं पाहिजे. स पाच सहा तास कॉलेजचा आग्रह सोडून दिला पाहिजे. तीन तास कॉलेज चालला तरी चालेल, पण त्याला असाइनमेंट अशा द्या की तो घरी चार पाच तास दररोज काम केलं तरच तो वर्गात राहू शकेल.
पुरेसे.